शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका विशेष व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, मे महिन्याची आज अकरा तारीख आणि सध्या उन्हाळा कांद्याचा हंगाम जोरदार सुरू असताना लासलगाव आणि पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये कांद्याचे दर हे अक्षरशः पडलेले आहेत. या दोन्ही बाजार समितीमध्ये कांद्याची भरमसाठ आवक होऊन कांद्याला सर्वसाधारण दर साधारणतः एक हजार ते अकराशे रुपयाच्या दरम्यान त्या ठिकाणी भेटत आहे. शेतकऱ्यांना प्रचंड मेहनत करून पिकवलेला हा जो काय कांदा आहे हा कवडीमोल भावाने जात असताना शेतकऱ्यांचं भांडवल देखील सध्या फिटत नाही, अशी निराशाजनक परिस्थिती सध्या शेतकऱ्यांसमोर उभी टाकलेली आहे. पुढे दोन महिन्यावरती खरीपाचा हंगाम येऊन ठेपला आहे. या खरीपाच्या हंगामासाठी भांडवल नेमकं कसं उभं करायचं याचा प्रश्न शेतकऱ्यांना सतावतोय. नेमकं कांद्याचे हे जे काय बाजारभाव आहेत हे कांद्याचे भाव वाढणार कधी याची वाट शेतकरी नेमका पाहतोय. यासोबतच नाफेड आणि एन सी सी एफ हा कांदा नेमका कधी खरेदी करणार, सध्या चालू असलेलं जे काय भारत आणि पाकिस्तान यांच्यामधलं व्यापारी आणि सर्व स्तरांवरती जे काय युद्धजन्य परिस्थिती चालू आहे तर यामुळं कांदा बाजारभावावरती नेमका काय परिणाम होणार, येणाऱ्या महिन्यामध्ये कांदा बाजारभावाची परिस्थिती ही काय असू शकते, कांदा बाजारभाव या सगळ्यांमध्ये नेमके पडणार की वाढणार अशी भीती देखील शेतकऱ्यांमध्ये त्या ठिकाणी निर्माण झालेली आहे. आणि या संदर्भातलं सविस्तर अपडेट जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ त्या ठिकाणी शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. शेतकरी मित्रांनो, सुरुवातीला आपल्याला हे समजून त्या ठिकाणी घ्यायला पाहिजे की नेमके कांद्याचे बाजारभाव हे नेमके कशावरती अवलंबून असतात. त्याच्यामध्ये जर स्थानिक बाजारामधील किमती असेल किंवा सीझन वाईज किमतींमधील त्या ठिकाणी तफावत असेल, अवकाळी पावसामुळे निर्माण झालेली त्या ठिकाणी परिस्थिती असेल किंवा ग्लोबल एक्सपोर्टसाठी नेमकी डिमांड किती आहे, तर ही गोष्ट लक्षात घेणं असो किंवा कांद्याचे जे काय धोरण आहे सरकारचे नेमके ह्या वर्षीचं नेमकं काय धोरण आहे, बरोबर त्या ठिकाणी कांद्याचं जे काय लागवड क्षेत्र आहे या सगळ्या गोष्टी कांद्याच्या बाजारभावावरती त्या ठिकाणी नक्कीच परिणाम करत असतात. आता याच्यामध्ये दुसरी गोष्ट जर पाहिजे जर झाली तर सध्याची परिस्थिती आपण जर का पाहिली तर आशिया खंडामधील कांद्याचं सर्वात मोठं मार्केट आहे लासलगावला आणि याच लासलगावमध्ये आज कांद्याची जी काय परिस्थिती आहे ती साधारण हजार ते अकराशे रुपयाच्या दरम्यान कांद्याला बाजारभाव भेटतोय आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये हे बाजारभाव नेमके वाढणार की पडणार याच्याच बाबत त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या मनामध्ये संभ्रम आहे. सोबत चालू असलेलं भारत आणि पाकिस्तान युद्धामुळे कांद्याच्या जागतिक बाजारपेठेवरती याचा काय परिणाम होणार आहे का, याच्यामुळे शेतकरी सध्या भरपूर संभ्रमावस्थेत त्या ठिकाणी गेलेला आहे. त्याचप्रमाणे गेल्या चार ते पाच दिवसापासून तुम्ही बघत असाल की तुमच्याकडे त्या ठिकाणी अवकाळी पाऊस बऱ्याचशा ठिकाणी पडलेला आहे आणि हा अवकाळी पाऊस पडत असताना आता याचाच परिणाम म्हणून राज्यातील जी काही बाजार समितीमधील कांद्याची आवक आपल्याला वाढलेली पाहायला मिळत आहे. याचा परिणाम जो काय झाला आहे तो म्हणजे कांद्याच्या दरावरती डायरेक्ट झाला, कारण आवक जास्त झाली त्याच्यामुळे दबाव कांद्यांच्या दरावरती आला आहे. आता याच्यामध्ये आणखीन भर पडली माहिती म्हणजे भारत आणि पाकिस्तान युद्धाची. आता यामुळे नेमका कांदा बाजारावरती काय परिणाम होणार आहे हे आपल्याला त्या ठिकाणी शेतकरी म्हणून तरी समजून घ्यावं लागेल. आता शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर बघत असाल तर भारत जेवढा कांदा निर्यात करतो त्याच्यापैकी शहाऐंशी टक्के हा कांदा त्या ठिकाणी एकटा महाराष्ट्रामधून निर्यात करतो, एकटा महाराष्ट्र शहाऐंशी टक्के कांदा पिकवतो, त्या कालोकाल पिकवतात मध्य प्रदेश आणि गुजरात. आता याच्यानंतर आपण जर का पाहिलं तर प्रेस नोटमध्ये तुम्हाला त्या ठिकाणी दिसत असेल की मुख्यत्वेकरून भारत हा जो काय कांदा आहे तो त्या ठिकाणी बांगलादेश झालं किंवा मलेशिया झालं, श्रीलंका झालं, दुबई झालं, नेपाळ झालं, इंडोनेशिया, व्हिएतनाम, कतार, ओमान या देशांना त्या ठिकाणी पाठवत असतो. आता युद्धाच्या अगोदर काय व्हायचं की हा जो कांदा आहे तो वाया कराची हा आखाती देशांना जायचा.
पण युद्ध झाल्याच्या नंतर भारताने जे काय आहे ते सर्व संबंध त्या ठिकाणी पाकिस्तानशी तोडून टाकल्यामुळे आता हा जो काय कांदा आहे तो त्या ठिकाणी डायरेक्ट दुबईला जातो आणि याचा सकारात्मक परिणाम सुद्धा त्या ठिकाणी दिसून आलेला आहे. आता भारत भारताने राष्ट्रीय सुरक्षा आणि सार्वजनिक हित संबंध त्या ठिकाणी लक्षात घेता पाकिस्तानकडून येणाऱ्या ज्या काही वस्तू आहे किंवा जो काही व्यापार होतो ह्या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी तात्काळ बंद केलेल्या आहेत. आता ही सर्व परिस्थिती जर लक्षात जर घेतली तर आंतरराष्ट्रीय व्यापार धोरण संदर्भात अतिशय भारताने कठोर निर्णय घेऊन पाकिस्तान विरोधी एक दबदबा त्या ठिकाणी इंटरनॅशनल मार्केटमध्ये निर्माण केला आणि याचाच फायदा भारताला पुढे नक्की होणार आहे. ते कसं होणार ते सुद्धा आपण त्या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ अजिबात त्या ठिकाणी स्किप करायचा नाही. आता तुम्हाला जर दिसत असेल तर नॅशनल हॉर्टिकल्चर बोर्ड यांच्या रिपोर्टनुसार मागच्या वर्षी याच महिन्यामध्ये कांद्याला भा भाव मिळाला होता त्या ठिकाणी एक हजार तीनशे पंच्याऐंशी रुपये प्रति क्विंटल आणि आत्ता मिळतोय साधारणतः एक हजार ते अकराशे रुपयाच्या दरम्यान त्या ठिकाणी दिसतोय. आता किरकोळ बाजार भाव काय भेटला होता ते सुद्धा आपण त्या ठिकाणी पाहणार आहे. आता किरकोळ बाजार भाव या ठिकाणी याच महिन्यामध्ये मागच्या वर्षी भेटला होता साधारणतः तीन हजार रुपये. आता सोबतच जो काय मे महिन्यामधील कांद्याचा होलसेल इंडेक्स प्राइस आहे, एक कांद्याची होलसेल इंडेक्स प्राइस असते ती सुद्धा आपण या माध्यमातून त्या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघू शकता. ती साधारणतः मागच्या वर्षी ह्या मै ह्या महिन्यामध्ये होती साधारणतः दोनशे चार पॉईंट वीस इतकी होती. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट, तुम्हाला जर ही त्या ठिकाणी हा रिपोर्ट जर दिसत असेल तर साधारणतः भारत हा भाजीपाल्यानंतर सर्वात जास्त कांदा निर्यात करतो आणि याच्यामध्ये सर्वात जास्त निर्यात ती महाराष्ट्रामधून त्या ठिकाणी होत असते. आता आशिया खंडामधील सर्वात मोठी जी काय बाजार समिती आहे ती म्हणजे ऑब्विसली लासलगावच. आता इथं सर्वात जास्त कांदा त्या ठिकाणी इथूनच एक्सपोर्ट होतो. आता गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राचे जो काय ॲग्रिकल्चर रिपोर्ट आहे त्याच्यानुसार दोन हजार चोवीस आणि पंचवीस या वर्षा वर्षामध्ये त्या ठिकाणी आतापर्यंत एकतीस हजार चौऱ्याहत्तर मेट्रिक टन एवढा कांदा हा त्या ठिकाणी निर्यात केला गेलेला आहे. आणि मागच्या वर्षी या तुलनेमध्ये हा फार त्या ठिकाणी कमी आहे. मागच्या वर्षी एकूण जो काय कांदा निर्यात झाला होता तो चौदा लाख शहाऐंशी हजार सातशे एक्केचाळीस मेट्रिक टन एवढा कांदा त्या ठिकाणी निर्यात झाला होता. आता ही निर्यातीमध्ये त्या ठिकाणी घट का आलेली आहे, कारण की त्या ठिकाणी लोकसभेच्या इलेक्शनच्या टायमाला त्या ठिकाणी कांदाची जी काही निर्यात आहे ती थांबवली गेली होती. सोबतच निर्यात शुल्क हे त्या ठिकाणी लावले गेले होते, कारण की बाजारभाव त्यांना त्या ठिकाणी एका लेवलला त्या ठिकाणी ठेवायचे होते. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमध्ये आपण बरेचसे यावेळी डिटेल्स आणि सोर्स इन्फॉर्मेशन दाखवण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला. त्यासोबतच बरीचशी आकडेवारी सुद्धा आपण त्या ठिकाणी दाखवलेली आहे, कारण की काही युट्यूबर्सच्या माध्यमातून मूलभूत माहितीबद्दल अतिशय चुकीची माहिती पसरवण्याचं काम त्या ठिकाणी आता सध्याला चालू आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमध्ये जेवढे काय सोर्सेस आणि जेवढा काय डाटा आहे हा सगळा डाटा ऑथेंटिक आहे आणि या सर्व डाटाचा ॲक्सेस हा सर्वसामान्य माणूस, सर्वसामान्य शेतकरी, इव्हन सगळ्यांना याचा ॲक्सेस आहे. त्यामुळे हा जो काय डाटा आहे हा आपला पर्सनल डाटा आहे असं म्हणणं त्या ठिकाणी साफ चुकीचं आहे.
सोबतच हा डाटा त्या ठिकाणी कुणीही त्या ठिकाणी वापरू शकतो. सोबतच त्या ठिकाणी आपलं जे काय मूलभूत माहितीला आपण जेवढे काय थंबनेल वगैरे वापरतो किंवा जे काय टायटल वगैरे वापरतो, या ह्या टायटलबद्दल त्या ठिकाणी मूलभूत माहितीला कुणाच्याही सल्ल्याची त्या ठिकाणी गरज नाही. सोबतच जो काय आपण सोर्सेस जे काय टाकले व्हिडिओमध्ये किंवा बाकीच्या ह्या सगळ्या गोष्टी ज्यावेळेस आपण टाकतो त्यावेळेस व्हिडिओचा टायमिंग हा त्या ठिकाणी खूप वाढून जातो आणि आपल्याला जरी आपल्या वेळेची किंमत नसली तरी आपल्या ऑडियन्सच्या वेळेची किंमत ही आपल्याला त्या ठिकाणी नक्कीच ठेवावी लागते. त्यांचा वेळ हा त्या ठिकाणी आपल्यासाठी बहुमूल्य आहे. त्यामुळे साधारणतः विषयांतर न करता आपण विषय न भरकटवता आपल्याला त्या ठिकाणी टाईम लिमिटसुद्धा आहे, आपण विषयाकडे त्या ठिकाणी परत येऊया.
आता याच्यामध्ये दुसरी गोष्ट ती म्हणजे नाफेड आणि एन सी सी एफकडून कांदा खरेदीची तारीख अजूनही अधिकृत तारीख त्या ठिकाणी जाहीर होत नाही आणि जोपर्यंत जाहीर होत नाही तोपर्यंत कांदा भाव कांदा बाजारभावामध्ये मोठी हालचाल त्या ठिकाणी दिसून येणार नाही. जवळपास या दोन्ही संस्थांकडून जवळपास तीन लाख मेट्रिक टन कांद्याची खरेदी त्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये होणार आहे आणि त्यातूनच एकट्या नाशिक जिल्ह्यातून एक लाख मेट्रिक टन एवढा कांदा त्या ठिकाणी खरेदी होणार आहे. उर्वरित जो काय कांदा आहे तो मध्य प्रदेश झाला किंवा राजस्थान, गुजरात या राज्यांमधून त्या ठिकाणी होणार आहे. त्यामुळे जोपर्यंत ही तारीख डिक्लेअर होत नाही तोपर्यंत कांद्याच्या बाजारभावामध्ये हालचाल त्या ठिकाणी दिसून येणार नाही. सोबतच आता मागच्या वर्षीमध्ये जो जो काय कांदा यांनी खरेदी केला होता तो साधारणतः चोवीसशे रुपयाच्या आसपास त्या ठिकाणी बाजारभाव मिळाला होता आणि याही वर्षी त्या त्या ठिकाणी एकवीसशे ते चोवीसशे रुपयाच्या आसपास बाजार राहतील असं एकूणच चित्र त्या ठिकाणी दिसत आहे. सोबतच यंदा कांद्याची जी काही खरेदी आहे ती अत्यंत पारदर्शक पद्धतीने होणार असून प्रत्येक शेतकऱ्याला याचा फायदा नक्की होणार आहे असं नाशिकमध्ये ज्यावेळेस या दोन संस्थांच्या मिटिंग झाल्या त्यावेळेस त्या ठिकाणी सांगण्यात आलं होतं. शेतकरी मित्रांनो, आता यासोबतच गेल्या आठवड्याभरापासून राज्यामध्ये त्या ठिकाणी अवकाळी पाऊस सुरू आहे आणि यामुळे आपण जर का पाहिलं तर बऱ्याच बाजारामध्ये कांद्याची आवक ही त्या ठिकाणी वाढलेली आहे. कांदा खराब होण्याच्या अगोदरच शेतकरी कांद्याची विक्री करताना त्या ठिकाणी दिसत आहे आणि त्यामुळे बाजारभावावरती दबाव आलेला दिसत आहे. सोबतच जो काय कांदा आहे तो अवकाळीमुळे खराब हो खराब तर होणारच आहे आणि हा जो काय कांदा अवकाळीमुळे खराब होणार आहे तो आता मार्केटमध्ये विक्रीसाठी येणार नाही, ही गोष्ट सुद्धा आपण लक्षात घेणं तेवढंच गरजेचं आहे, कारण की याचाच परिणाम त्या ठिकाणी पुढे होणार आहे. आता पर पण भविष्यामध्ये लवकरच आता नाफेड आणि एन सी एफ यांच्याकडून कांद्याच्या खरेदीबाबतचा निर्णय हा त्या ठिकाणी अधिकृत ताई तारीख ही त्या ठिकाणी जाहीर होऊ शकते. आता भविष्यात होणारी ही जी काही खरेदी आहे आणि आता संपूर्ण जो काही शेतकऱ्यांनी कांदा आता ते काय जे काय विकून टाकतील किंवा ज्या शेतकऱ्यांनी कांदा जो काय साठवला आहे तो विकण्याचा निर्णय घेतील, हा विकल्यामुळे काय होणार आहे की मार्केटमध्ये कांद्याची कमतरता त्या ठिकाणी निर्माण होणार आहे आणि त्याच वेळेस नेमकी ही जी काय खरेदी सर चालू जर झाली तर उर्वरित जे काही शेतकरी या उर्वरित शेतकऱ्यांचा त्या ठिकाणी याच्यामध्ये फायदा होऊ शकतो, असंही भविष्यामध्ये त्या ठिकाणी एकंदरीत चित्र आपल्याला दिसून येत आहे. शेतकरी मित्रांनो, आता शेवटचा मुद्दा तो चालू असलेलं भारत आणि पाकिस्तानचं त्या ठिकाणी युद्धजन्य परिस्थिती किंवा आपल्याला युद्ध त्या ठिकाणी म्हणावं लागेल. आता याचा नेमका परिणाम कांदा बाजारावरती कसा होणार आहे की पाकिस्तानसुद्धा एक कांदा निर्यातदार देश आहे आणि कांदा निर्यातदार देश असताना पाकिस्तानसुद्धा त्या ठिकाणी तो कांदा Dubai, Malaysia, Saudi Arabia, Qatar, Oman असेल किंवा श्रीलंका असेल
या देशांना त्या ठिकाणी पाठवत असतो. आता तसं जर टॅक्टिकली पाहायचं जर गेलं तर पाकिस्तान आणि भारत यांचे जे काय ग्राहक देश आहेत ते ग्राहक देश एकच आहे त्या ठिकाणी. आणि दरम्यानच्या काळामध्ये जे काय भारतानं सिंधू नदी किंवा चिनाब नदीचं पाणी त्या ठिकाणी बंद केलं आहे. आता याच पाण्यावरती पाकिस्तानची जवळजवळ सर्व शेती त्या ठिकाणी अवलंबून आहे. आता जर का पाणीच जर नसेल तर कांदा कसा येणार, उर्वरित पीक कसं काय येणार, आणि जर कांदा जर आला नाही तर तो निर्यात कसा करणार? ही गोष्टसुद्धा आपण त्या ठिकाणी समजून घेणं फार गरजेचं आहे, कारण याच संधीचा फायदा त्या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये भारताला होणार आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये भारताच्या कांद्याला ही प्रचंड मोठी मागणी आणि भाव राहतील अशी सद्य परिस्थिती जर लक्षात घेतली तर आपल्याला एकंदरीत हे चित्र त्या ठिकाणी दिसून येतं. यासोबतच आपण जर का पाहिलं तर प आपण जर का बघितलं तर पाकिस्तान मार्गे जे काही आखाती देश आहेत ते आखाती देशांना त्या ठिकाणी ही जी काही निर्यात होती ती आता त्या ठिकाणी पुरेशी थांबवलेली आहे. आणि दोन्ही देशांचे जे जोपर्यंत संबंध ठीक होत नाही तोपर्यंत सगळे व्यवहारसुद्धा त्या ठिकाणी ठप्प राहण्याची शक्यता आहे. आता युद्ध जरी तुर्तास जरी त्या ठिकाणी मिटलं असलं किंवा याची अधिकृत घोषणा जरी झाली झाली असली पण हे जे काय हे जे काय व्यवहार आहेत हे तोपर्यंत व्यवस्थित होणार नाही ज्या जो जोपर्यंत सगळी परिस्थिती त्या ठिकाणी सुरळीत होत नाही. आता जे हे जे काय निर्यात वेंडर्स असतील आता त्या जे काही निर्यातदार आहेत त्यांना पर्यायी मार्गात त्या ठिकाणी वापर करावा लागतो आणि त्या तुलनेमध्ये त्या खर्च देखील त्या ठिकाणी वाढणार आहे. आता अशी परिस्थिती जर जास्त काळ जर राहिली तर याचा मोठा परिणाम हा बाजारभावावरती त्या ठिकाणी होऊ शकतो असं कांदा बाजारभाव अभ्यासकांचं त्या ठिकाणी म्हणणं आहे. आता तर तिसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कांदा निर्यातीसाठी सर्वात मोठं जे काय मार्केट आहे ते भारतासाठी आहे ते म्हणजे बांगलादेश. आता येथील जी काय राजकीय परिस्थिती, आपण राजकीय अस्थिरता गेल्या पाच सहा महिन्यामध्ये त्या ठिकाणी बांगलादेशमध्ये पाहिली. आता कांदा निर्याती बांगलादेशच्या कांदा निर्यातीमध्ये जवळपास ऐंशी टक्क्याची त्या ठिकाणी घट झालेली आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बांगलादेशात यंदा कांद्याचं उत्पादन त्या ठिकाणी चांगलं आहे, त्यामुळे का बांगलादेशकडून जो काय कांदा निर्यात आयात केला जात होता तो यावेळेस त्या ठिकाणी होणार नाही किंवा अत्यल्प होईल अशी त्या ठिकाणी शक्यता व्यक्त होत आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनी कांदा बाजारभावाचा जो काय अंदाज आहे तो अंदाज घेऊनच कांद्याची विक्री करावी आणि हाच निर्णय शेतकऱ्यांच्या फायद्याचा ठरू शकतो असं एकंदरीत त्या ठिकाणी वाटतंय.